जुन्या सर्व आठवणी या गावशी आमच्या निगडीत आहे. या असलेल्या सभापटपासाठी सगळ्यात पहिले निधी मला आपण सर्वांनी मागितला, मी तो त्यावेळेला दिला सुद्धा 10 लाख रुपये. परंतु शिवाजीराजे त्यावेळेला आपल्या अडचण काही सुटेना. अजूनही दोन रस्त्याला निधी दिला तर तिथेही लोक काय एकमेकाच्या सहाय्य करायला तयार नाही, रस्ते अडून राहिले. पण आता मात्र कुमशेत आता मात्र सगळं बदललंय. कुमशेतकरांनी विकासाची उंची समजून घेतली, आजूबाजूच्या गावाचे रस्ते व्हायला लागले आणि मग कुमशेतकरांची सुद्धा आता एकजूट, मला वाटतं गावामधले अंतर्गत वाद आता बऱ्यापैकी साहेब कमी झालेले आहेत आणि आता सर्वजण हातात हात घालून काम करतायत. मला आनंद या गोष्टीचा आहे की या सर्व गावांमधून काम करत असताना सर्वात मोठा जर समजा या गावाला पुढे येत असताना सगळ्यात मोठी जर समजा विकासाची क्रांती काय घडली असेल तर अष्टविनायकाचा जो आपण 75 किलोमीटरचा रिंग रोड पकडला, त्या 75 किलोमीटरच्या रिंग रोडमध्ये बंदिस्त गटर आणि सुपरस्टार हायवे असं अष्टविनायकाचं जाळं त्या ठिकाणी उभं राहत असताना लेण्याद्री, कुमशेत आणि ओझरचा प्रमुख रस्ता आपल्या काळामध्ये झाला आणि त्याच्यामुळं आपलं गाव हे आता लाईमलाईटमध्ये आलं. शेजारी बनकर फाट्याचा रस्ता झाला, इकडे तुम्ही तेजेवाडीच्या मार्गे बाहेर नारेगावला निघताय, ओझरला निघताय आणि विशेषत्वाने या ठिकाणी काम करत असताना तुम्ही माझ्याकडे मध्यंतरी मागणी केली की दादा आम्हाला काहीतरी काम दिलं पाहिजे आणि मग सरते शेवटी फंड संपला होता. माझ्याकडे तुमचे प्रमुख सगळे मंडळी गावचे राजे तुम्ही सगळे बसले होते, अंबादासजी, आमचा रवी आहे पहिल्यापासून. आणि मग या सगळ्या गोष्टीला उत्तर काय द्यावं, आमची स्मशानभूमी अतिशय दुरावस्थेमध्ये आहे, तुम्ही ते शेड बांधलं पाहिजे, खिशात पैसा नाही. आणि मग अशा वेळेला निर्णय केला, स्वतःच्या खिशामध्ये हात घातला. मला आठवत नाही तो किती रुपयाचा फंड गेला, खरं तर
9 लाखाचा.
9 लाख रुपये. इथं 90 रुपये देत नाही कोणी, मला देतं का हो? सरकारचं नाही म्हणतोय मी, खिशातल्या पैशाचे 9 लाख रुपये देणारा मी या भारतातला, मी महाराष्ट्रात नावाच घेत नाही, भारतातला पहिला आमदार आहे. खरंय खोटं आहे? त्या तुमच्या उदा आपला ओतूरला कुस्तीचं स्टेडियम बांधलं माहिती आहे का आपल्याला? किती रुपयाचं बांधलं? कोण म्हणते 75 लाख, कोण म्हणते 90 लाख, कोण पैसे तर गेले दादा. यांच्यासाठी बांधलं मी, शिवाजी आढळराव पाटलासाठी. शिवाजी आढळराव पाटील मला म्हणायचे, आमदार मी इथं येतोय, यांची कागदपत्र भेटत नाही आणि इथं तुम्ही शब्द द्या. म्हटलं साहेब कागदपत्र आणि शब्द कसं द्यायचा, फंडच मिळणार नाही. नाही ते मला माहित नाही, तुम्ही काय आता निर्णय घ्या आणि आपल्याला हे पूर्ण करायचंय. म्हटलं दादा मी शब्द दिला तो मागे हटणार नाही. म्हटलं मी तुमच्याबरोबर, तुम्ही फक्त काम तर चालू करा. आणि शब्द दिला एवढ्या मोठ्या पब्लिकमध्ये, किमान 5000 लोक कुस्तीच्या निमित्ताने होते. कपूरथला शर्टच्या प्रांगणात शब्द दिला आणि तिथं पुढे मागं पाहिलं नाही, जवळजवळ 0.75 कोटी रुपयाचा खिशातले पैसे घालून मात्र तो स्टेडियम आपण उभा केला. कोल्हापूर ते नाशिकपर्यंत, उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं काम आपण केलं आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे त्याचं उद्घाटन घ्यायला आले होते. खरं तर या गोष्टी होऊन गेल्या. कुठल्याही गोष्टी करताना धाडस हे असावं लागतं आणि प्रामाणिकपणे आत्मविश्वास असावा लागतो. प्रामाणिकपणे आत्मविश्वास असल्याशिवाय, धाडस असल्याशिवाय तुम्हाला कोणतंही काम पूर्णत्वाला नेता येत नाही. मी कधी कधी राजकारणाच्या काही गमती पाहत असतो. लोक काय काय जन्माला आले ते म्हणतात, अहो काय ते बोलत ते बोलले करतील का, बोलले ते करतील का? छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा करणार जगातला मोठं म्हटले ते करतील का? ज्या वेळेला 29 सप्टेंबरला घोषणा झाली आणि त्यानंतर 3 महिने वातावरण शांत होतं, डॉक्युमेंटरी काम चालू, काम करायच्या आधी सगळी आम्ही गोळाबेरीज केली आणि ज्या वेळेला भूमिपूजनला स्वतः छत्रपती संभाजी महाराज आले त्यावेळेला मात्र विरोधकांचं मात्र तोंड बंद झालं आणि त्यांच्या पायाखालची जमीन का सरकली? कर्तृत्वाच्या माणसाला जर आपण डिवचायचा प्रयत्न केला, शिवरायांना डिवचायचं काम, छत्रपती शिवरायांना डिवचायचं काम दिल्लीच्या तख्ताने अनेक वेळा केले, पण अटकपर्यंत पोहोचले ते छत्रपती शिवरायांचं स्वराज्य होतं. आमच्या सावित्रीबाईला डिवचायचं काम केलं. हसली लोक, शेणाचे गोळे, मातीचे गोळे, शिव्याच्या लाखोल्या, हे बाई आमचा संसार उद्ध्वस्त करायला गेली. कोण? सावित्रीबाई. या आमच्या मुली, या मुली घराच्या बाहेर काढून या मुलीचं काय कल्याण करणार त्या? आणि पाहता पाहता आज संपूर्ण विश्वामध्ये, संपूर्ण जगामध्ये माणसांबरोबर नाही तर माणसाच्या पुढे एक पाऊल टाकून जे क्रांतिकारी विजन जे कोणी पाहिलं असेल तर त्या माझ्या सावित्रीबाई फुल्यांनी पाहिलं, हे सुद्धा आपण आपल्या सर्वांना सांगायला पाहिजे. त्यामुळे हसणाऱ्या माणसांचा विचार करायला वेळ आहे कुणाला? मला काय काय लोक कारण लागतात, दादा ते असं बोलले, मी नाही विचार करत, मला आवडतच नाही या गोष्टी. आमच्याबरोबर कोण राहतं, कोण राहत नाही, कोण चांगलं वागतं, कोण वाईट वागतं, कर्तृत्वाच्या माणसाला हे कुठेही त्याची नोंद घेता येत नाही. आज लाडेवाडीपासून तर मुंबई, मुंबईपासून दिल्ली, दिल्लीवरून पुन्हा अमेरिका आणि या सगळ्या गोष्टीमध्ये 15 वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व करावं त्या शिवाजी आढळराव पाटील पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या समोर आलेले आहेत. आणि आले तर खाली हात नाही आले. 10 दिवसामध्ये कुमशेतवाल्यांना पाहिलं आणि त्यांचा असलेल्या अस्तित्वाच्या प्रश्नाला हात घालून सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता तुम्हाला आज त्या ठिकाणी द्यायला त्या ठिकाणी आलेले आहेत. मी मनापासून खासदार साहेबांना धन्यवाद व्यक्त करतो. अधिकचा वेळ बोलणार नाही, जास्त बोलून काही उपयोग नाही, कारण का आता तर गाव भेट दौरा आहे, अजून सगळ्या गोष्टी पुढे घडायच्या. मी अधिकचा वेळ न घेता कुमशेतचं प्रेम आमच्यावर सातत्याने राहिलेलं आहे, नेहमी शिवसेनेबरोबर सातत्याने हे गाव राहिलेलं आहे. इथून मागच्या काळामध्ये सुद्धा, इथून पुढे सुद्धा तुम्ही राहाल. शिवसेना म्हणजे काय आहे, पक्ष म्हणजे काय आहे? पक्ष म्हणजे फक्त केवळ आपल्या समोर असलेली एक सिम्बॉलिक पोझिशन आहे, पण त्याच्याबरोबर तळमळ महत्वाची. कोण आपल्याला भेटणार आहे, कोण आपल्यामध्ये विसरणार आहे, कोण आपल्या शब्दाची किंमत ठेवणार आहे आणि कोण आपलं काम करणार आहे. काम करण्यासाठी आपण ते जाणतं राहायला पाहिजे आणि जाणत्या कामातून समाजाचा उत्कर्ष केला पाहिजे, क्रांती घडवली पाहिजे. ती क्रांती घडवण्यासाठी आपण आपल्या माणसांना जपावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. मी मनापासून आपण सगळी मंडळी भर दुपारी सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येत तुम्ही जमलात. मला पलंगाची यात्रा आठवली या गावची, तुमच्या लोकांचं प्रेम आठवलं. निश्चितपणे हा आता पुढचा रस्ता जो आहे विशीपासून तो त्याचं काम चालू होतंय. आपल्या सरकारमध्ये आता हे काम मंजूर झालंय. पुढच्या कामकाजामध्ये आपल्याला वाणेवाडचा रस्ता करायचा आहे. साहेब, 1 किलोमीटरचा रस्ता आहे आणि 1 किलोमीटरचा रस्ता त्यांचं म्हणणे आम्हाला डांबरीकरण नाही झालं तरी चालेल, पण एवढी वाईट अवस्था आहे लोकांना तिथे जायची चालायची, खडीकरण झालं तरी चालेल. आणि मी तुम्हाला सांगतो, आपल्या या शब्दाला आम्ही अंतर देणार नाही. तो रस्ता वाणेवाडाचा खडीकरण करण्यासाठी शिवाजी आढळराव पाटील आणि मी कटिबद्ध आहे एवढा विश्वास या ठिकाणी देतो, माझ्या शब्दाला विराम देतो.